काय तुम्ही आपल्या पाल्याच्या भविष्याबाबत चिंतित आहात? तुम्हाला मुलांच्या उज्ज्वल भविष्याचा प्रश्न सतावतोय? अहो, मग वाट कसली बघताय? मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आपला प्रवेश सुनिश्चित करा शिराळा तालुक्यातील नामांकित भैरवनाथ एज्युकेशन सोसायटी सागाव संचलित वारणा विद्यालय व ज्युनियर कॉलेज सागाव येथे. कारण इथे दिले जाते प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष. गोर गरीब, होतकरू व हुशार विद्यार्थ्यांना मदतीचा हात व साथ देणारे विद्यालय. अनेक माजी विद्यार्थी प्रशासकीय सेवेत रुजू आहेत. विविध क्षेत्रात आपले नाव लौकिक वाढवित आहेत. विद्यालयामध्ये ई लर्निंग व डिजिटल क्लासरूमची खास सोय केलेली आहे. अप्रगत विद्यार्थ्यांसाठी विशेष प्रयत्न सुद्धा केले जातात बरं का. इयत्ता पाचवीसाठी नवोदय परीक्षा मार्गदर्शन केले जाते. इयत्ता पाचवी व आठवीसाठी स्कॉलरशिप व NMMS परीक्षेची तयारी केली जाते. दर शनिवारी योग व प्राणायाम वर्गाचे आयोजन केले जाते. इथे दिला जातो मुलांच्या कलागुणांना वाव. कला, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक असा सर्वांगीण विकास करणारे विद्यालय म्हणजे वारणा विद्यालय व ज्युनियर कॉलेज सागाव. क्रीडा स्पर्धा, निबंध स्पर्धा, विविध सांस्कृतिक कार्यक्रम, उपक्रम यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक वर्ष आनंददायी बनून जाते. त्याला जोड म्हणजे शैक्षणिक सहल, ज्यामुळे भौगोलिक माहिती तर मिळतेच, पण एक वेगळा आनंद मिळतो. हसत खेळत व आनंददायी शिक्षण म्हणजे वारणा विद्यालय व ज्युनियर कॉलेज सागाव. इयत्ता पाचवी ते 10वी सेमी व मराठी माध्यम व इयत्ता 11वी व 12वी कला शाखेत चालू शैक्षणिक वर्ष 2024-25 साठी प्रवेश सुरू आहे. प्रवेशासाठी संपर्क क्रमांक हे तुमच्या समोर.